हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा आपला विषय काय आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. निसर्गाचे विविध आविष्कार दाखवून तनामनाला सुखावणारा श्रावण. बरं, पण मग श्रावणच का? तर श्रावण हा 12 महिन्यांपैकी माझा सर्वात आवडता महिना आहेच, पण त्याचबरोबर तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा तो असेल याची मला खात्री. अर्थात कारणं प्रत्येकाची वेगवेगळी असू शकतात. कोणाला निसर्गातील प्रसन्न वातावरणामुळे श्रावण आवडत असेल तर कोणाला सणावारांमुळे, कोणाला वैविध्यपूर्ण खाद्यपदार्थांमुळे आवडत असेल तर कोणाला सुट्ट्यांमुळे. निसर्गातील प्रत्येकालाच श्रावण आल्याचा आनंद होतोच आणि त्याचमुळे बऱ्याच कवींनाही श्रावणाचं वर्णन करण्याचा मोह काही आवरला नाही. मग शाळेपासून आपण ऐकत आलेली बालकवींची श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे ही कविता असो वा पाडगावकरांचं श्रावणात घन निळा बरसला हे गाणं असो, ही गाणी नुसती ऐकली तरी मनाला एक नवं चैतन्य मिळतं. आता श्रावण महिन्याविषयी थोडं. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र हा श्रवण नक्षत्रात असतो, म्हणूनच याला श्रावण असं नाव पडलं. पावसाळा सुरू होऊन 1-2 महिने झालेले असतात, त्यामुळे निसर्गात सर्वत्र हिरवळ पसरलेली असते. पण निसर्गाचं सौंदर्य आणखी खुलवतं ते सप्तरंगी इंद्रधनुष्य, सूर्यास्तावेळी आकाशात पसरलेली सोनेरी तांबूस किरणं, एकत्र आकाशात झेपावणारा पक्ष्यांचा थवा आणि फळाफुलांनी बहरलेली सृष्टी. श्रावण सरींचं वैशिष्ट्य म्हणजे ऊन पावसाचा खेळ. लख्ख ऊन पडलंय म्हणून छत्री बिनधास्त घरी ठेवून जावी तर क्षणातच पावसाची रिमझिम सुरू व्हावी, किंवा पाऊस काही आता थांबत नाही असं म्हणता म्हणताच उन्हाची तिरीप आपल्या डोळ्यावर येऊन पडावी. पण श्रावणातलं हे वातावरण अतिशय आल्हाददायी असतं. श्रावणाला सणांचा आणि व्रतांचा राजा म्हटलं जातं, कारण या महिन्याच्या जवळजवळ प्रत्येक दिवशीच कोणता ना कोणता सण किंवा व्रत हे असतंच. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी, दहीहंडी, पिठोरी अमावस्या, प्रत्येक दिवसाचं त्याचं त्याचं एक वेगळं महत्त्व आणि त्याला अनुसरून खाद्यपदार्थ. जसं की नागपंचमीला केले जाणारे उकडीचे मोदक किंवा पुरणाचे दिंड, त्याचबरोबर नारळी पौर्णिमेला आवर्जून केला जाणारा नारळी भात, खोबऱ्याच्या वड्या किंवा नेवऱ्या असे विविध पदार्थ. सगळंच त्या त्या ऋतूनुसार शरीराला मानवणारं. श्रावण महिना म्हणजे मुलींसाठी आणि स्त्रियांसाठी एक पर्वणीच, कारण सणावारांच्या निमित्ताने नटायला सजायला मिळतंच, पण त्याच्याच जोडीला मंगळागौरीसारखे खेळही खेळले जातात.
श्रावणात शंकराच्या उपासनेला एक विशेष महत्त्व आहे. त्याचमुळे श्रावणी सोमवारचं व्रत हे आवर्जून केलं जातं. त्याच्याच जोडीला श्रावणी शनिवार, मंगळवारचं मंगळागौर, गुरुवारचं बृहस्पती पूजन तसंच शुक्रवारचं जीवती पूजन किंवा वराहलक्ष्मी पूजन ही सगळी व्रतवैकल्य केली जातात. श्रावणात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला देखील एक विशेष महत्त्व असतं. खाण्याच्या बाबतीत श्रावण हा तसा सात्विक महिना. दर सणावाराला विविध खाद्यपदार्थांची नुसती चंगळ असते. श्रावणात मांसाहार वर्ज्य मानला जातो, पण आपल्या संस्कृतीत इतके विविध आणि चविष्ट शाकाहारी पदार्थ उपलब्ध आहेत की नॉनव्हेजची कमतरता तसूभरही जाणवणार नाही. बऱ्याचशा गोष्टी केवळ आपण पूर्वापार चालत आल्यात म्हणून पाळत राहतो, पण त्यामागची कारणं जर आपण जाणून घेतली तर त्या त्या ऋतूनुसार, हवामानानुसार आपल्या शरीरासाठी काय योग्य अयोग्य आहे हे ठरवणं आपल्याला सोपं जाईल. तसंच काहीसं श्रावणातल्या मांसाहाराबद्दल. पावसाळ्यात आपली पचनशक्ती मंदावलेली असते, त्याचमुळे रोगप्रतिकारशक्ती देखील कमी झालेली असते. वातावरणातील आर्द्रता आणि सूर्यप्रकाशाचा अभाव यामुळे अन्नपदार्थ लवकर खराब होतात. म्हणूनच बाहेरील अन्नपदार्थ टाळण्याचा सल्ला आपल्याला दिला जातो. चिकन, मटण यासारख्या पदार्थांवर बॅक्टेरियाची वाढ ही जास्त वेगाने होते, म्हणूनच असे पदार्थ खाल्ल्याने त्याचा त्रास आपल्या शरीराला नक्कीच होऊ शकतो. खवळलेल्या समुद्रामुळे नारळी पौर्णिमेपर्यंत मासेमारी पूर्णपणे बंद असते, त्यामुळे ताजे मासे मिळणं अतिशय कठीण. तसंच हा काळ माशांच्या प्रजननाचा काळ असतो, त्यामुळे अशा काळात मासेमारी केल्याने त्याचा धोका माशांच्या प्रजातींना निर्माण होतो. त्याचप्रमाणे माशांच्या शरीरात होणाऱ्या हॉर्मोनल बदलांचा परिणाम तो सेवन करणाऱ्याच्या शरीरावरही कदाचित होऊ शकतो. याच सर्व कारणांमुळे श्रावणामध्ये मांसाहार हा वर्ज्य किंवा निषिद्ध मानला जातो. असो, निसर्गातल्या विविध रंगांनी बहरलेला, सणावारांनी सजलेला आणि खाद्यपदार्थांनी अतिशय समृद्ध असा हा श्रावण महिना जाता जाता येणाऱ्या गणेशोत्सवाच्या तयारीत आपल्याला गुंग करून कधी निघून जातो कळत सुद्धा नाही. मग वर्षभर ओठांवर रेंगाळतात ती श्रावणातली गाणी आणि कविता. तुम्हाला श्रावण महिन्यातलं काय आवडतं नक्की सांगा मला कमेंट्समध्ये. लवकरच भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and stay tuned. Thank you.